प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मला काही कळत नाही, मी निरक्षर बाई, मला कायद्याचं ज्ञान नाही, परंतु माझ्या लेकाला ज्यांनी मारलंय, माझ्या लेकाला जीव जाईपर्यंत ज्यांनी मारलंय त्या नराधमांना न्यायालय कठोरातली कठोर शिक्षा देईल हा मला विश्वास आहे. भले मला काही कळत नाही, पण एक गोष्ट मात्र मला कळते की हा न्याय मला बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे साहेब आम्हाला न्याय मिळवून देतील. सरकारनं आम्हाला न्याय दिला नाही. आज माझ्या लेकाला पोलिसांनी बेदम मारहाण करून मारून टाकलं, त्याला 135 दिवस झाले. 135 दिवस उलटली, परंतु माझ्या लेकाला न्याय मिळाला नाही. माझ्या लेकाच्या खुन्यांना, नराधमांना शिक्षा देण्यात आलेली नाही. सरकारनं आम्हाला न्याय दिला नाही, परंतु या भारतातल्या न्याय व्यवस्थेवर मला पूर्णपणे विश्वास आहे की हा भारतीय न्याय मला मिळेल. मला संपूर्णपणे आंबेडकर साहेबांवरती विश्वास आहे की आंबेडकर साहेब आम्हाला न्याय मिळवून देतील. आतापर्यंत त्यांनी लाखो जीवांना, लाखो बहुजनांना न्याय मिळवून दिलं, मलाही ते न्याय मिळवून देतील हा मला विश्वास आहे. माझ्या लेकाच्या हत्यारांना, खुन्यांना कठोरातली कठोर शिक्षा मला माझ्या डोळ्यांनी बघायची आहे, त्यांना झालेली शिक्षा मला बघायची आहे. हा फक्त माझ्या एकट्या मुलाचा प्रश्न नाही, माझ्या लेकाचा प्रश्न नाही. अशा हजारो लेकरं आहेत ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो, त्या लेकरांना न्याय मिळावा, माझ्या लेकाच्या रूपानं त्या लेकरांना सुद्धा न्याय मिळावा, ह्यासाठी मी लढते. ही प्रतिक्रिया एका साध्या सुध्या महिलेची नाही, एका शहीदाच्या आईची प्रतिक्रिया आहे. होय, संविधानाच्या सन्मानार्थ ज्यानं आपला जीव बलिदान दिला तो शहीद सोमनाथ सूर्यवंशी याची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी आपल्या या भावना व्यक्त केल्या. विजयाबाईंनी स्पष्ट रूपात, स्पष्ट शब्दात सांगितलं की मला माझ्या या भारताच्या न्यायालयावरती विश्वास आहे, मला बाबासाहेबांच्या नातवावर ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर साहेबांवरती मला विश्वास आहे, मला खात्री आहे मला न्याय मिळेल, मला माझ्या लेकराला न्याय मिळेल आणि या देशातल्या लाखो लेकरांना तो न्याय मिळेल. ही भावना विजयाबाई यांनी व्यक्त करताना त्या पत्रकार परिषदेत त्यांना भावना आवरता आल्या नाही, त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू दाटून आले. आपण अपेक्षा करूया आज ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर न्यायालयामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येसंदर्भात त्याच्या आईच्या बाजूनं लढत आहे, कोर्टामध्ये आपली बाजू मांडत आहे. खात्री आहे की हा निकाल सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूनं लागेल आणि जे कोणी नराधम आहेत, ज्यांनी कोणी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली त्या हत्यारांना, त्या नराधमांना कायद्यानं, भारतीय कायद्यानं कठोरातली कठोर शिक्षा होईल. ती खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली असणार आहे. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.